राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज का नाही आपण मस्तपैकी अशी हरभऱ्याची आमटी बनवणार आहे ती. तर या हरभरा लय प्रसिद्ध आहे मित्रांनो. हरभऱ्याची डाळ याच्यापासून याच्या पिठापासून अनेक काही पदार्थ तयार होतात. ती हॉटेलमध्ये किती पदार्थ राहतात मित्रांनो, काही नावं सांगता येणार नाही. आता आपल्या गावरान भागामध्ये पोळ्या, बेसन म्हणजे पिठला मित्रांनो, त्याच्यापासून डाळ, अनेक पदार्थ होतात. पोळ्यांच्या टायमाला ना मित्रांनो ह्या डाळीचा सार किती भारी होत आहे. तर मित्रांनो, आज आपण आहे ना आमटी बनवणार आहेत. कशी, तर एकदम लाल मिरचीमध्ये कांदा टाकून आणि मग आमटी बनवणार आहेत. चला आता आमटी बनवूया आपण, सुरुवात करू मित्रांनो.
तर भावा बहिणीनं, आज आपल्याला लाल मिरचीत आमटी करायची हरभऱ्याची. तर डाळ शिजते इकडं, तर काळ्या काळ्या मसाल्यातही होते सारासारखी मस्तपैकी. परत डाळ कांदा होतोय. तर मग मी अशी कोरडी म्हणजे धुवून आणि मग शिजत घातली. तर डाळ कांद्याला नाही का भिजत घालायला लागते अर्धा तास कशी, म्हणजे मग ती शिजते मस्त. तर मग आता हे हरभऱ्याची डाळ आले शिजत आता, तर मी आहे ना कांदा कापून घेते, कारण उभा कांदा कापून घ्यायला लागतोय आमटी कराय. तर कांदा कापायचीच आहे आता मला, तर डाळही शिजल आणि मग आपण करू आमटी. तर भावा बहिणींनो, आपल्या ह्या डाळला ना आता मस्तपैकी उकळी आले. ही बा अशी उकळी आली का मस्तपैकी शिजून द्यायची मेणासारखी एकदम, म्हणजे घाटायला आपल्याला सोपी जाते. तर मग त्याच्यावर झाकण ठेवते मी, म्हणजे मग पटकन शिजते बा. तर मग आता कांदा कापून घेऊ आपण. तर आणलं होतं कांदा बाजारातून, किती आहेत का नाही मग पाहते बरं पिशवीमध्ये सापडलं तर सापडलं कसे दोन चार. तर मग बरं पाहू. तर आहे 4-5 कांदे ती. मग आता कांदे आलं संपत, आता बाजारात जायलाही टाईम नाही भेटत. मग एवढं सापडलं त्या 4-5च ती. तर मग आपण आता कांदा कापून घेऊ. तर मग आता ह्या बा आमचा ह्या असा परिवार, छोटासा घर आहे, तिकडे खाली शेळ्या राहत्यात, जागा आहे थोडीशी, अशी गथुडी गाथुडी पडेल, जागा थोडी असल्यामुळं मग काही ठेवाय एवढी जागा नाही ना. तर मग आता या कांदा कापून घेते मी, उभा कांदा. तर आमटीले ना उभाच कांदा कापायला लागतोय. चला मग कांदा कापायचा काम. तर आमटीसाठी असा उभाच कांदा कापीत्या ती, काही भाजी आणली दुसरा आडवा जमतोय. तर झाला आपला आता कांदा कापून. हा पा मी कांदा कापून घेतला, उभा कांदा. उभ्या कांद्यानं मस्त राहते, आडवा नाही कापला. आडवा कसं दुसरा कायला भाजी बिजीला कापीत्या ती, पण मी ह्या आमटीला कापलाय, लाल मिरचीत करायची ना. तर हा उभा कांदा आहे. तर आपला कांदा कापून झाला आता. तर आपण मग आता परतून घेऊ याच्यामध्ये.
आपली डाळ शिजली आता, तर मग ती मी घेते उतरून. आणि पाणी नाही याच्यात थोडा येळून घेते, त्या डबल त्याच्यातच टाकायला लागत आहे. आणि ही याच्यात ओतून ठेवते, म्हणजे मग याच्यात कांदा आता परतवायला लागेल ना. तर ठेवलं चुली आताकडे. आणि डाळ आहे का नाही आपल्याला अशी घाटून घ्यायची, जरा बारीक करून घ्यायची, म्हणजे त्याची आमटी गटगट होते मस्त. आता तर आमटीसाठी आहे ना गरम पाणी करून घेऊ थोडासा, म्हणजे प्रत्येक कालवणाला गरम पाणी करूनच घ्यायचा. गरम पाण्यानं कालवणाला चांगली चव येते. तर ह्या पाणी आता मी गरम व्हायला ठेवलं आहे. तर मी ही डाळ आहे ना अशी घाटून घेते तांब्यानं, अशी बारीक करून घेते, म्हणजे मग ती मस्त गटगट होते सारासारखं बा. पण मग आपल्याला काळ्या मिरचीत नाही करायचा ना, काळ्या मिरचीत केला तर सारच मस्त होत आहे. तर मी याच्यात कांदा टाकला आहे आता, त्याच्यात आपण तेल टाकून घेऊ, म्हणजे मग तेलात पटकन परतत आहे का नाही, मग चांगला हलवून घ्यायचा कांद्यात, या तेलातच कांदा जास्त हलवून घ्यायचा, म्हणजे मग कालवणाला चव ह्या कांद्यानं भारी येते. कांदा काय कोणत्याही कालवणात वापरला जातोय, कोणी भुजून वापरीत आहे, कोणी असा. तर चला आपलं आता चांगला परतून घेऊ, चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. तर आपला कांदा आहे ना मस्तपैकी परतला, आपला लालसर झाला आहे. आता खरपूस मस्त भुजून घ्यायचा याच्यात तेलामध्ये, म्हणजे मग भारी लागतोय. तर मी आता त्याच्यात आहे ना ह्या आपलं मसाला म्हणजे मीठ, मिरची, हळद सगळं टाकून घेते आधी. तर ही हळद आहे, हळद टाकून घेते याच्यात थोडीशी, आणि लाल मिरची आहे, लाल मिरची 2 चमचे टाकते. त्या मसाला सारखाच तर आपलं मसाला आता याच्यात चांगलं परतून घेतलं ना कांद्यामध्ये. आणि मग आता त्या जास्त कवर तळीत बसला तर जळत आहे का नाही. मग आता मी हे आमटी नाही का ह्या आपण गाठून ठेवेल, ह्या आपण याच्यात ओतू आता. तर आपण ही डाळ आहे ना याच्यात ओतू आता. तर बाय अशी गटगट झाले का नाही गाठून घेतले हो. मग आपण ह्या गरम पाणी नाही का केलं आहे त्या ओतू याच्यामध्ये, आपल्याला पाहिजे तसं बा, आपल्याला किती लागेल तेवढा ओतायचा. तर आम्ही आहे 2-3 माणसं तिच्या वाट्याचं आम्ही करतो. ते अशी गट होते मस्त. आता त्याला उकळी आली का झाली आपली आमटी.
तर चवीनुसार आपण आहे ना याच्यात मीठ टाकून घेऊ. मीठ नसलं तर मग एवढा चांगला कालवा नाही करून का उपयोग होत नाही. मीठ तर सगळे म्हणतात नाही का. तर झालं आता आपले या मस्तपैकी उकळे आले का तर थोडं आधी झाकण नाही ठेवीत, मग उतू बितू जाते का नाही, मग थोडी उकळे आले का मग झाकण ठेवू. तर चला आता आपली आमटी आता शिजते. शिजले म्हणजे फक्त उकळी यायची बाकी आहे. आधी ऑलरेडी डाळ म्हणजे आपण शिजूनच गेलो होती, फक्त आपण फोडणी दिले नंतर कांदा बिंदा टाकून. तर मग आता त्याला उकळी आले का मग तयार होईल आपली आमटी.
तर कसं मित्रांनो, आता आपली आमटी दिले घालून चुलीवर मस्तपैकी आणि तिला काही जास्त नाही बोलता येत मित्रांनो, म्हणजे ज्या थोडा वेळ थोडा वेळ बोलणार आणि थोडं जास्त लांब लचक बोलता येत नाही. आणि कशा आपल्या गावरान बाया थोड्या लाजत्यात, पण आमच्या अनेक मित्रांच्या कमेंट होत्या का वहिनीलाही बोलायला हवा, तर मग तुमच्या कमेंटनुसारच मित्रांनो म्या तिलाही पण बोलायला शिकवला, थोडा थोडा बोलत आहे तशी, अजूनही प्रॅक्टिस होणारच आहे पुढं पुढं. कसं आता ती नवीनच आहे ना, आपल्या गावरान बाया थोड्या लाजत आहेत आपल्याला तर माहिती आहे मित्रांनो, कधी बोलण्याची प्रॅक्टिस नाही, घुसपटत बोलणे येत्या. तर चला आपल्या मित्र आणि तसं आपले मित्र पण एकदम चांगले आहेत मित्रांनो, सांभाळून घेतात ती, त्याच्यामुळं मग होईल प्रॅक्टिस हळूहळू, सगळा सुधरत जाईल हळूहळू. तर चला अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो आज तिनं बनवला आहे. आणि आता हे पहा मित्रांनो, मस्त आमटीला उकळी आले. हे पहा, ही काळ्या मसाल्याचे होते पण आपण आज लाल मिरचीतच केले. हे पहा, काय साहित्य अपुरं होता, जेव्हा होता अपुरं तेव्हा ठीक आहे, पण जेवढं साहित्य आपल्याकडे होता उपलब्ध तेवढंच आपण ही आमटी मस्तपैकी बनवली आता. आणि आता उतरून ठेवायचे आणि मग आता काय भाकरी करायचे का, तर मग आता मस्तपैकी आता उतरून ठेवले मित्रांनो. हे पहा, आता जेवणाला तयार आहे, काही स्वयंपाक राहिला आपला, अजून भाकरी बिकरी बनवायच्या राहिल्या ती.
तर भावा बहिणींनो, आपला हा गावरान पद्धतीचा व्हिडिओ कसा वाटला, गावरान पद्धतीची आमटी, तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. तर सगळ्यांना धन्यवाद. जय महाराष्ट्र.